नमस्कार, मी आज एकदम असे आगळे वेगळे बटाट्याचे कटलेट करणार आहे. त्यासाठी आपल्याला मी हे 3 बटाटे घेतलेत मध्यम साईजचे. आता हे आपल्याला साल काढून एका पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. आता हे आपले बटाटे साल काढून झालेत. आता आपल्याला हे बटाटे पाण्यामध्ये किसून घ्यायचे. तर ह्या किसणीने किसून घ्यायचे. ही एकदम जी आपली बारीक असते तिने नाही किसायचे, कारण आपल्याला ते बटाटे मिठाच्या पाण्यामध्ये वाफवून घ्यायचे. जर बारीक किसणीने किसले तर त्याचा लगेच लागदा होईल, म्हणून थोडीशी जी मोठी साईज असते ना तिने आपल्याला किसून घ्यायची आणि पाण्यात किसायचे, कारण बटाटा लगेच काळा पडतो. आता आपल्याला हे बटाटे यांनी किसून घ्यायचे पाण्यात. आता हे पहा, आता आपले हे बटाटे मस्त असे किसून झालेत. आता हा किस आपल्याला 3-4 पाण्याने चांगला स्वच्छ धुवून काढायचा. आता हा पहा स्वच्छ असा आपला हा किस धुवून झालेला आहे 2-3 पाण्याने. आता हा आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायचा. आता मी इथे गॅसवर पाणी उकळायला ठेवले, त्यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं. आणि किस आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा. पाणी उकळेपर्यंत आपण हा किस एका बाउलमध्ये काढून घेऊ. तर हे पाणी आपलं चांगलं कडक झालेलं आहे, त्यात आपल्याला आता हा किस टाकून घ्यायचा सगळा.
सगळीकडे असं हलवून घ्यायचा, नाही तर काय होतं, खालचा कडक पाण्यामुळे किस शिजतो आणि वरचा तसाच राहतो. याला फक्त एक उकळी येऊ द्यायची. हे पहा, याला चांगली उकळी आली. पहा, आता उकळी आली की लगेचच ते शिजलात. हे पहा, एक असं थोडंसं जरी त्याचं कच्चं पण गेलं का लगेचच आपल्याला हे गॅस बंद करून हे एका चाळणीमध्ये निथळून घ्यायचं. जास्त जर किस शिजला तर आपले कटलेट क्रिस्पी होत नाहीत. हे चाळणीत ओतायचं आणि निथळले की एका ताटामध्ये पसरून घ्यायचं, म्हणजे गार होईल. थोडासा पसरून घ्यायचा म्हणजे लगेच थंड होईल. आता कटलेटला आपल्याला सारण बनवून घ्यायचंय ते बेसन पिठाचं. त्यासाठी इथं मी या वाटीने 2 वाट्या बेसन पीठ घेतले. हे बेसन पीठ आपल्याला तुपावर चांगलं भाजून घ्यायचे. तूप टाका किंवा तेल टाका. हे 2 चमचे तूप टाकले. त्यात आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचे. हे पहा, आपलं बेसन पीठ असं ब्राऊन रंगावर येईपर्यंत चांगलं खरपूस असं भाजून घ्यायचं. गॅस बंद करायचा आणि एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आणि थंड होऊ द्यायचं जरा वेळ. आता हा बटाट्याचा किस आपला थंड झालाय. त्यात आपण मीठ टाकून अगोदरच वाफवून घेतले, पण तरी थोडंसं मीठ टाकायचं. आपल्याला मसाले टाकायचे त्यामुळे आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. त्यानंतर आपल्याला टाकायची अर्धा चमचा Baking पावडर.
हे अर्धा चमचा धना पावडर आणि पाव चमचा जिरा पावडर. आणि आपल्याला आता मैदा घेतलाय, मैदा त्या जिथपर्यंत मावेल की आपल्याला तो कटलेटचा आकार देता आला पाहिजे इथपर्यंत असं मैदा घालून घ्यायचा. हे पाहता आहे आपल्या ह्याच्यामध्ये मैदा अगदी मस्तपैकी मळून झालेला आहे. ते असं आपल्याला त्याचा पारी होती का बघायचं, कारण आपल्याला यामध्ये सारण भरायचं आहे. हे पहा मस्तपैकी याची पारी होती, म्हणजे मैदा आपला योग्य प्रमाणात झालेला आहे. आता आपल्याला सारण तयार करून घ्यायचं आहे. आता हे पीठ आपलं गार झालेलं आहे. आता त्यामध्ये हे आपले थोड्याशा पीठ भाजताना गाठी होतात ना, त्या अशा चांगल्या मस्त फोडून घ्यायच्या. आणि त्यात आपल्याला टाकायचं आहे हे मी लहान लहान 2 टोमॅटो चिरून घेतलेत आणि टोमॅटो चिरताना त्याचे मी बी काढून टाकलेत. ही थोडी कोथिंबीर, थोडे डाळिंबाचे दाणे आणि हे पनीर किसून घ्यायचे आपल्याला थोडं. यातलं एखादं जिन्नस तुमच्याकडे नसतं तरी काही हरकत नाही. बेसन पीठ भाजून टोमॅटो, कोथिंबीर किंवा तुम्ही गाजर टाकू शकता, दुसरा एखादा पदार्थ, किंवा तुम्ही थोडी शेंगदाण्याची भरड टाकू शकता. आता टाकायचं यामध्ये चवीपुरतं मीठ आणि आपल्या आवडीनुसार मिरची पावडर टाकायची आणि ही अर्धा चमचा आपली साखर टाकायची. मस्त असं आता एकजीव करून घ्यायचं सगळं.
पहा, इथं मस्त आपलं सारण हे ओलसर झालेले. तुमच्याकडे पनीर नसेल तर थोडंसं तेल टाकायचं आणि हे सारण थोडंसं ओलसर करून घ्यायचं. आता हे आपण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. हे पाहता, हे आपला मसाला तयार आहे. हे बटाट्याचं वरचं कोटिंग तयार आहे. आता आपल्याला याचे कटलेट तयार करून घ्यायचे. थोडंसं तेल घ्यायचं हातावर, कारण हे चिकटतं हाताला जास्त. हे अशी बटाट्याची आपली पारी करायची. त्यामध्ये हे थोडं एक सारण भरायचं एक चमच्यावर, थोडंसं दाबून घ्यायचं आणि हे सगळ्या बाजूने आपल्याला असं बंद करून घ्यायचं. उघडं दिसतं तर वरती थोडंसं असं आपलं परत सारण लावायचं. तर हे अशा प्रकारे आपल्याला हे झाले कटलेट तयार. आता हे 4 कटलेट तयार झालेत. आता आपण हे तळून घेऊ. तेल तापलेले, गॅस मंद करायचा. हे पहा, दोन्ही बाजूनी आपले असे एकदम तांबूस रंगावर हे कटलेट तयार झाले. मस्त असे आपले हे क्रिस्पी कटलेट तयार आहे. आता आपल्याला त्याला सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचे. हे कटलेट तुम्ही दह्याबरोबर किंवा सॉसबरोबर खाऊ शकता.
मस्त असे आपले कटलेट तयार झालेत. हे दह्याबरोबर एकदम छान लागतात. नक्की करून पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.